आज आपला आहे हा लाल भोपळा. लाल भोपळ्याची उपासाला भाजी पण करतात. पण आता आषाढ महिना निघालेला आहे, त्यामुळे मी आज याचे पुऱ्या बोला किंवा घारगे बोला, काही बोला, हे पाच ते सहा दिवस आपले हे वडे पा पुऱ्या अशाच राहतात. तर आता हे मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, व्यवस्थित धुवून. आता कुकरमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपलं हे बुडेल एवढंच पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं. ही साल आपली जी असते खालची ती बुडेल एवढंच पाणी टाकायचं याच्यात. आणि आपण कुकरला दोन ते तीन शिट्ट्या काढणार आहोत. आता आपण कुकर लावून घेऊया आधी. आपण कुकरमधून याला काढलेली आहे, व्यवस्थित शिजलेले आहे ते. आता या आपण साली आहेत ना, त्या साली आपण अलगद काढून घेणार. अलगद निघतात साली या, या साली आपण काढून घेऊया अलगद. आता आपण हे काढून घेतलेलं आहे, त्याच्यावर पूर्णपणे साल काढलेली आहे आपण. आता याला चमच्याने गरम गरम आहे तोपर्यंतच आपण याला मॅश करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे मॅशसाठी काय असेल तर ते घेतलं तरी चालेल. पटापट पटापट गरम आहे. आपण पूर्ण मॅश करून घेऊया. आपला हा मॅश झालेला आहे. आता ते गरम आहे तोपर्यंतच आपण गूळ टाकून घेऊया, म्हणजे आपलं गूळ पण त्याच्यामध्ये व्यवस्थित. तर पाव किलो माझा आपलं हे होतं भोपळा होता, पाच पाव किलो. पाव किलोला मी एक वाटी मोठी वाटी आपला गूळ घेतलेला आहे. बघा ही जी वाटी आहे तेवढं मी गूळ घेतलेलं आहे. तुम्हाला जर गोड कमी पाहिजे असेल तुम्ही कमी घेतलं तरी चालेल.
हे गरम गरम आहे तोपर्यंत आपण ह्याच्यामध्ये गूळ हे करून घ्यायचं, म्हणजे गूळ आपला व्यवस्थित हे होऊन जातं. आता आपण हे गरम गरम आहे तोपर्यंतच थोडंसं आपण मॅश करून घेतलेलं आहे. तुमच्या जर बारीक गूळ असेल ते घेतलं, मी माझ्याकडे खडा होता तो मी कापून घेतलेला होता. तुमच्या जर बारीक गूळ असेल तर बारीक घ्या. आता हे आपण गरम आहे तोपर्यंत दहा ते पंधरा मिनटं असं झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे वाफेने किंवा गरम आहे त्याच्यामध्ये आपला गूळ पूर्णपणे याच्यामध्ये वितळून जाईल. हे आपण आता दहा मिनटं साईडला ठेवून देऊया. आता आपला याला व्यवस्थित गूळ आपला पूर्णपणे झालेलं, दहा मिनटं होऊन गेले थंड. कुठे कुठे गुळाचे जर खडे राहिले असतील तेही आपले गेलेले आहेत. मी साधा गूळ वापरला होता, तुम्हाला जर दुसरा गूळ भेटतो ते सुरुचीचा वगैरे ते भेटलं आणि ते वापरलं तरी चालेल तुम्ही. आता ह्याच्यामध्ये मी दोन चमचे खसखस घेणार आहे, थोडंसं मीठ, त्याच्यानंतर आपली वेलची पावडर, थोडंसं मी जायफळ किसून घेतलेलं आहे आणि आपलं तांदळाचं पीठ. आता आपण याला एकजीव करून घेऊया पूर्ण पिठाला. आता आपला व्यवस्थित सगळं एक एकजीव झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला जेवढं गव्हाचं पीठ लागेल तेवढंच थोडं थोडं घेऊन मळायचं. जास्त पातळही नाही करायचं आणि जास्त घट्टही नाही करायचं आहे. आता आपण हळूहळू हलक्या हाताने आपण पूर्ण पीठ आपण मळून घेऊया. आता आपलं पीठ मळून झालेलं आहे व्यवस्थित. त्याला आपण थोडंसं वरून तेल लावून परत एकदा मळून घेऊया साईडनी.
थोडंसं मळून घेऊया साईड साईडनी. आपलं पीठ मळून झालं व्यवस्थित. हे बघा, आता याला दहा मिनटं आपण असं साईडला ठेवून द्यायचं. थोडंसं नरम पण होईल, पण त्याला जास्त आपल्याला पातळ करायचे नाही. आणि आता आपल्याला पीठ, मी ह्या वाटीभर पीठ घेतला होता, त्यातलं एवढं राहिलं, म्हणजे आपल्याला एक वाटी पूर्ण पीठ लागलेलं नाही, मी थोडंसं ठेवलेलं आहे याच्यातलं. हे बघा, म्हणजे आपलं हे एवढं मळून झालेलं आहे. आता याच्यात थोडा वेळ असं झाकण ठेवूया आपण, दहा मिनटासाठी साईडला ठेवूया. आता आपलं पीठ व्यवस्थित नरम असं झालेलं आहे. त्याला पीठ लावायचं नाही आपल्याला, तेलातच आपल्याला करायचं आहे. त्यासाठी आपण हा थोडंसं तेल घेतले आणि हा गोळा आपण असं करून घेतला आणि पूर्णपणे आपण तेलातच आता लाटणार आहोत. पीठ घेतलं तर काय होतं, आपलं तेल पण खराब होतं. ह्याच्याने बघा किती छान गोल, जशी आपल्याला पुरी पाहिजे ना तशी आपण लाटून घेऊया. तर आपल्या इकडे पुऱ्या पण होत आहेत, एकीकडे तेलही आपलं तापतं एकीकडे. बस, अशा पुऱ्या आपल्याला काढायच्या आहेत. आता फटाफट फटाफट आपण पुऱ्या लाटून घेऊया एकीकडे. झाल्यात पुऱ्या, इकडे मावशी मला मदत करतायत. आता आपण फटाफट एक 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 असं फ्राय करून घेऊया. तेल व्यवस्थित तापलेलं आहे. तेल तापलं बघण्यासाठी आपल्याला असं घ्यायचं थोडासा पिठाचा तुकडा, असं वरती पटकन आलं का समजायचं आपलं तेल तापलं आहे म्हणून. हे मी पहिल्यांदा एक टाकला होता तेव्हा नव्हता तापला, हा तापलं तेल व्यवस्थित तापून गेले तापलेलं आहे. आपला पुऱ्या पाच ते सहा दिवस या पुऱ्यांना काहीही होत नाही, मस्त राहतात. व्यवस्थित फुगल्या पाहिजेत त्या. चारी बाजूने असं हलवायचं हळूहळू का त्या फुगतात बरोबर. बघा, नरम सूद होतात पुऱ्या आपल्या. आपली पुरी असं टाकलं, साईडने आपण दाबत राहायचं, म्हणजे साईड साईडने त्या पुऱ्या आपल्या फुगत जातात. हे बघा, तर अशाच आपण फटाफट फटाफट आपल्या पुऱ्या काढून घेऊया. हे आता आपल्या पुऱ्या झालेल्या आहे. हे बघा, मस्त पुऱ्या झालेल्या आहेत आपल्या. हे आपले त्या चार ते पाच दिवस तसेच राहतात, काहीही त्याला होत नाही. भोपळ्याच्या घारे पुऱ्या बोला, भोपळ्याच्या पुऱ्या बोला, काहीही बोला, काहीही नाव द्या, टेस्ट एकच आहे. आणि तुम्हाला जर माझी ही आवडली अशी रेसिपी तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. म्हणजे मला आणखीन उत्साह येईल की नवीन नवीन पदार्थ तुम्हाला बनवून दाखवण्याची. Thank you.